नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे मंगळवार, शेवयांची खीर झालेली आहे. तर म्हटलं भाजीचा रोजचाच प्रश्न असतो, म्हणून ठरवलं टोमॅटोची chutney करूया. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर टोमॅटोची chutney अर्णव खाणार नाही, त्याच्यामुळे आम्ही आमच्या दोघांसाठीच करणार आहे. तर त्यासाठी मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये मोहरी आणि जिरं टाकून घेतलेलं आहे आणि खूप सारा असा लसूण टाकून घेणार आहे, कढीपत्ता टाकून घेतलेला आहे आणि छान असं तडतडून द्यायचे. लसूण लालसर व्हायला पाहिजे, तेव्हाच त्याचा अर्क त्या तेलामध्ये उतरतो आणि भाजीला छान चव येते. तर ह्याच्यामध्ये बारीक कापलेला कांदा मी टाकून घेतलेला आहे, तो पण गुलाबी कलरचा करून घ्यायचा आहे. तर छान असं परतून परतून घ्यायचं आहे, पाहू शकता तुम्ही. बारीक कापलेल्या मिरच्या आहेत. मी तुम्हाला सांगितलं आम्ही दोघंच खाणारे आहोत म्हणून बारीक मिरच्या कापलेल्या आहेत. जर अर्णव खायच्या असेल ना तर मी मोठ्याच मिरच्या टाकते, का तर दाताखाली यायला नको म्हणून. तर थोडीशी हिंग टाकून घेतलेला आहे आणि हळद टाकून घेतलेली आहे. थोडासा लाल तिखट मसाला ॲड केलेला आहे त्याच्यात. आणि आता परत ते हलवून व्यवस्थित घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे आणि आता tomato कापलेले आहेत ना, ते tomato त्याच्यात टाकून घ्यायचं आहे. एकदम बारीक कापलेत कारण त्याच्यातल्या बिया टोटल काढून घेतलेल्या आहेत आणि शिजायला पण इझी पडतो त्याच्यामुळे. तर हे पहा, एकदम छान असं फास्ट गॅसवर पण तुम्ही परतत राहावं लागेल फक्त एवढंच. तर तुम्हाला शेंगदाण्याचं कूट टाकायचं असेल तर टाकू शकता, ओलं खोबरं टाकायचं असेल तर टाकू शकता, पण मी शेंगदाण्याचं कूट ॲड केलेलं आहे. तर छान असे एकजीव व्हायला लागलं की त्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे. तर पावभाजीसारखीच ही भाजी झालेली आहे. थोडा वेळ अजून परतून घेऊया. तर व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे अपडेट सगळ्यात आधी तुम्हाला भेटतील. Bye, good night, take care, शुभरात्री, काळजी घ्या सर्वांनी.